नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग थोडासा भारीच होणार आहे, कारण मी चाललोय जालन्याला माझ्या गावी. उद्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सभा होणार आहे, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. तसं तर मला म्हणजे आमच्या गावालाच सभा झाली आत्ता परवा दिवशी, मनोज जरांगे पाटील येऊन गेलेत. मला खूप इच्छा होती, पण कामानिमित्त मी पुण्याला असतो, त्यामुळे मला काही जाऊ शकलो नाही. माझ्या बालपणीचे मित्र म्हणजे गावाकडे जे मित्र आहेत त्यांचे खूप फोन आले, श्याम तू ये, तू यायला पाहिजे, आपल्या समाजासाठी एवढी जरांगे पाटील हे करतायत, ॲटलिस्ट ये वगैरे, आपण पण जाऊया, ते करू ते करू. तर मी ठरवलं, असं पण सॅटर्डे संडे आणि तसं मी जाणारच होतो, म्हणजे आधीच फिक्स, त्यांना मी आधीच बोललो होतो की मी येणारच आहे. बघूयात, आपल्याला तर आरक्षण मिळालं नाही, पण आपल्या फ्युचरमध्ये आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्या लहान भावांना बहिणींना आरक्षण मिळेल, त्यासाठी आपलं काय जातं, एक दिवस दोन दिवस सुट्टी टाका मित्रांनो, या. आता तर हा ब्लॉग तर नंतर पडणार आहे, पण तुम्ही जर आले असते, जे आले नाही त्यांच्यासाठी सांगतोय, तुम्ही जर आले असते तर या सभेचे इतिहास म्हणजे इतिहासातच नोंद होणार आहे, एवढी पब्लिक येणार आहे, मी गॅरंटी काही साथ सांगतो. आत्ताच तिथं 6 लाख पब्लिक आहे, आत्ता वाजलेत 12 रात्रीचे, आत्ता तिथे 6 लाख प्लस पब्लिक आहे, म्हणजे विचार करा. अजून तर उद्या 11-12 वाजता सभा सुरू होणार आहे. सो मी चाललो इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी. बघूया उद्या काय काय ठरतं, मराठ्यांना आरक्षण मिळतं की नाही. चला, जय शिवराय. ब्लॉग कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. मी जेवढं होईल तेवढं शक्यतो पूर्ण ब्लॉगमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. बघूयात आता. चलो, मी ड्राईव्ह करतोय, सो त्यामुळे आपण सकाळी भेटूयात. बाय.
किती लांब जाऊ शकते. परत एकदा स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. आणि मी आंघोळ वगैरे करून निघालोय आंतरवालीच्या रस्त्याला. ही माझी गँग. हाय करा रे. आम्ही चाललोय आता आंतरवालीला. चला आता पुढे बघू काय काय होतंय. घरून ब्लॉग घ्यायचा विसरलो ऍक्च्युली मी. एवढी पब्लिक आहे गाईज, अरे बाप रे बाप, सांगू शकत नाही. एवढी पब्लिक आहे रस्त्याने, खतरनाक.
काय म्हणला?
आता माहित नाही आता, आताच म्हणजे समोर गेले, त्यांना फोन केलाय, त्यांनी सांगितलंय की 10 किलोमीटर अलीकडेच पार्किंग आहे, 10 किलोमीटर तुम्हाला. आम्ही आता अंबडला आलोय आणि आम्हाला डुकरी पिपरीचे दोन काका भेटलेत. आता जरा हाय करा, हाय करा, हाय. त्यांना जायला सभेला काहीच नाही, तर त्यांना आम्ही आमच्या गाडीतून घेऊन जातोय सभेला. चालायचंय ना? चला बसा गाडी. आम्ही बसलोय ऍडजस्ट करून आता बाबांना घेऊन. एक बाबा पाठीमागे बसले.
लय उपकार झाले बाबा.
काय उपकाराचं काय विषय येऊ का?
प्रचंड गर्दी आहे. इथून आणखी 7 ते 8 किलोमीटर बाकी आहे. तो फाटा, त्या फाट्यापासून 5 किलोमीटर म्हणजे आणखी खूप सारं अंतर बाकी आहे. बघू शकता समोर पण गर्दी आहे आणि पाठीमागं पण खूप साऱ्या गर्दी आहे. मित्रांनो, 12 किलोमीटर रस्ता पॅक आहे. 12 किलोमीटरच्या अलीकडेच आम्ही गाडी पार्क केली आहे आणि इथून पायी जाणार आहे. तरी पब्लिक एवढी आहे रस्त्यावर, खूप सारी आहे. होतो आवाज कॅप्चर. आम्ही गाडी इकडेच पार्क केली आहे, आम्ही आता पायी चाललोय. एक मराठा लाख मराठा, जय भवानी शिवाजी. अरे बापरे बापरे बाप, खूप हाल झाले चालून चालून.
अरे सारे लोक इकडून आले ना, टोटल लोक इकडून आले.
चला, मिळेल त्या रस्त्याने लोक जात आहेत सभेच्या ठिकाणी. चला, आम्ही पण चाललोय शेतातून. बघावं तिकडे लोक मिळेल त्या रस्त्याने शेतातून बितातून कुठून पण पब्लिक सभेच्याच ठिकाणी चालली आहे. हा, दिसत पण नाही सभा कुठे, लोक चालले. आतापर्यंत अर्धा प्रवास झालाय आम्हाला चालून चालून 1.5 तासाच्या वर झालाय. संभाजीनगर हायवेला आलोय आत्ताशी. इथून समोर 4 किलोमीटर आणि चलो.
सगळं झाल्यावर का?
हा सोपानराव, 2 तास झाले आपल्याला. फायनली आम्ही मोर्चाच्या सभेच्या जागेला आलोय. आवाज येतो माहित नाही मला. ट्रॅफिकमुळे सभेला आम्हाला 3 तास उशीर झालाय. सभेच्या ठिकाणी आम्ही आलोय, सभा संपली आहे, पण जरांगे पाटील आहे स्टेजवर, त्याच्या पाठीमागे आहेत लोक. पब्लिक जेवढी एक्झिट करते तेवढी एंटर पण करते, आणखी लोक येतच आहे, येतच आहेत.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण शांततेने मैदान सोडायचं आहे. ती 65-66 ची गाडी आलेली आहे, ती पाटलाची गाडी आहे, त्यांना जागा द्या. सगळ्यांना विनंती आहे, पाटलाच्या गाडीला जागा द्या इकडे यायला.
आकाश जाधव धाराशिव
65-66 नंबरची गाडी आलेली आहे, तिला इकडे जागा द्या. आणि हे जे गेट समोरचे आहे, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, परत एकदा हात जोडतो, तुम्ही इथून निघा. पैसे आणून द्या.
कृपया स्वयंसेवकांना विनंती आहे, हे जे जरांगे पाटलाची कॉपी या ठिकाणी आलेले आहे त्यांना कृपया अँब्युलन्स मध्ये पाठवून पाठवून द्या. तुम्हाला पाटलांची सूचना आहे, त्यांना अँब्युलन्स मध्ये पाठवून पाठवून द्या पुढे.
हॅलो हॅलो
पाटलांची विनंती आहे तुम्हाला, अँब्युलन्स.
हॅलो, या ही गाडी पुढं, गाडी पुढे घ्या.
चला चला पाटलांना विनंती आहे.
आणि इथे जे स्वयंसेवक आहे पप्पू आनंद, पप्पू आनंद, तुम्ही खाली उतरा आणि साखळी लावा, साखळी लावा इथं साखळी.
सरपंच एक मिनिट, चला धन्यवाद. डॉक्टर साहेब पाटलांना घेऊन जा. डॉक्टर डेमरे पाटलांना घेऊन जा, बाहेर हात करायला लावा त्यांना, त्यांना बाहेर हात करायला लावा, अभिवादन करा सगळ्यांना.
हा हीच गाडी आहे, घ्या घ्या ही गाडी पुढे घ्या, पुढे घ्या अजून. अरे थांबा ना,
पुढची अँब्युलन्स बाजूला घ्या, अँब्युलन्सला रस्ता करा.
घ्या पुढे घ्या. आता इथले अरे गेट लावून घ्या, आतमध्ये येऊन देऊ नका, आतमध्ये तरी कोणाला सोडू नका.
बालाजी विश्वंभर जराड इथं सापडलेला व्यासपीठाच्या बाजूला आहे. बालाजी विश्वंभर जराड हा मुलगा व्यासपीठाच्या बाजूला, जाधव, बालाजी विश्वंभर जाधव हा मुलगा व्यासपीठाच्या बाजूला आहे, सुरक्षित आहे.
हॅलो, इथे जे आतमध्ये जेवढे बंद आता स्टेजवर जे पायऱ्यावर उभा आहेत ना त्यांनी एक साईडला थांबा.
विशाल इंचुरे नावाचा मुलगा पवन बोडके डीपी जवळ या, पवन बोडके डीपी जवळ या, रोडच्या पलीकडे. विष्णू देवरे लिंबाच्या झाडाजवळ जनरेटर जवळ येणे. आता पाठवू नका चिठ्ठी परत. सांगा नाव सांगा.
आणि अशा प्रकारे ब्लॉगचा मी शेवट करतोय. मी चाललोय टेम्पोला लटकून घरी. जय शिवराय. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
घरी दाखवतोय.
नाही, ब्लॉग करतो मी ब्लॉग. मला या दादांनी ही भाकरी आणि चटणी दिली आहे. दादा तुमचं नाव काय दादा?
भागवत महादेव भोसले,
कुठले तुम्ही?
कुरुकवड, तालुका धारूर, जिल्हा बीड.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. हे सगळे त्यांचा ग्रुप आला होता, त्यांनी बघा घरूनच टिफिन वगैरे आणलंय, मला पण दिलंय. खूप भारी लागते भाकरी. आणि हीच खरी गावाकडची मज्जा. आणि ही जी संस्कृती आहे ना ही आमच्या ह्याच्यात लुप्त झाली आणि आमच्या नंतरच्या पिढीमध्ये तर काहीच राहणार नाही. खूप भारी वाटलं आज येऊन, घाम घाम आलाय.